हाय, हॅलो, नमस्ते. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मी अनुराधा. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी छान तेलात न विरघळणारी आणि अगदी सोपी पद्धतीने आणि अगदी छान लवकर तयार होते ना. आपल्याला भाजणी बनवावं लागत ना, डाळी भाजावं लागत ना तांदूळ, अगदी इझी आहे. आपल्या घरात रेडी पीठ असतंच, तर त्या पिठाने, तांदळाच्या पिठाने आपण आज बनवणार आहोत चकली. अगदी सोपी पद्धत आहे. तर चला बघूया काय काय साहित्य लागणार आहे. अगदी छान अशी चकली बनवायचं मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही मुलांना इतर वेळेस नाश्त्याला आणि म्हणजे केव्हाही तुम्ही बनवू शकता, असं नाही की दिवाळीलाच, केव्हाही तुम्हाला नाश्ता खाण्याचं मन झालं की तुम्ही चालू चालू ती बनवू शकता, इतकी सोपी आहे. तर चला बघूया काय काय साहित्य लागणार आहे त्याच्यासाठी. ही आहे आणि इथे ही गाळणी घेतली आहे आणि हे वाटी भरून हे वाटका एवढं माझं त्याप्रमाणे माप घेतलेलं आहे. हे एक वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि ते गाळून घ्यायचं आपल्याला छान. तर चाळून घ्यायचं. चाळल्यामुळे त्याच्यात गाठा वगैरे काही राहत नाही, पीठ अगदी छान असं स्मूथ होतं. आणि त्याच मेजरमेंटने हे वाटकं भरून आपण तांदळाचं पीठ घेतलं होतं, तर अर्धी वाटकं भरून आपण आता चण्याचं पीठ घेणार आहोत. तुम्ही एक मेजरमेंट वाटीचं करून घ्यायचं, 2 वाट्या घ्या किंवा 1 वाटी घ्या, तर त्याच्या अर्ध म्हणजे त्याचं चण्याचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. ते सुद्धा आपण चाळून घेणार आहोत. छान असं चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गाठा पूर्ण मुडल्या पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे चाळून घ्यायचं आणि हे जे असं होतं ना, याला असं हाताने मॅश करून घ्यायचे गाठा. आता आपलं पीठ चाळलं गेलेलं आहे, याच्यात आता मसाले टाकून घेऊया. 1 चमचा आता याच्यात आपण ही जिरा पावडर टाकून घेणार आहोत. 1 चमचा इथे ही धणा पावडर घेतलेली आहे.
मिरची पावडर घेतली इथे 1 चमचा घेतली, ती सुद्धा तुमच्या आवडीनुसार आहे, कमी जास्त तुम्ही करू शकता. 1 चमचा इथे हळद घेतलेली आहे. 2 चमचे इथे मी तीळ घेतलेली आहे, तीळ छान लागते. 1 चमचा इथे अजवाइन घेतलेलं आहे, ते अगदी छान असं हातावर चोळायचं आणि मग टाकायचं, त्याचा फ्लेवर अगदी रिलीज होतो, छान लागतो मग टेस्ट. तर अजवाइन आपण टाकलेलं आहे. 1 चमचा हिंग घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकणार आहे. आता आपण त्याच्यात अगदी छान असं कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आहे आपल्याला. तर मी इथे अर्धी वाटीच्या थोडंसं वर म्हणजे जवळजवळ इथे 8 ते 10 चमचे तेल मी गरम करून घेते आणि ते तेल आपल्याला याच्यात टाकायचं आहे मोहन म्हणून. तेलाचं कडकडीत मोहन दिलं की अगदी छान असं स्ट्रेक्चर येतं पिठाला. तुम्ही तेलाऐवजी तुमच्याकडे बटरही टाकू शकता. बटर गरम करून घ्यायचं आणि त्याचं मोहन टाकलं की अगदी छान बटर फ्लेवरची चकली तयार होते. हे सगळं असं चमच्याने मिक्स करायचं कारण तेल गरम आहे. पूर्ण पिठात मिक्स करून घ्यायचं. थोडं थंड झालं की मग हाताने चोळायचं, पूर्ण पिठाला मोहन लागलं पाहिजे तेलाचं. तेल टाकलंय तर आता छान असं हाताने असं चोळून घ्यायचं पूर्ण पिठाला, अगदी छान असे खुसखुशीत होता मग. अगदी छान असं पिठाला अगदी तेल मी चोळून घेतलंय. हे बघा, असा गोळा झाला म्हणजे समजायचं की आपलं बरोबर मोहन अगदी प्रमाणामध्ये टाकलं गेलेलं आहे. आता हे अगदी कोमट पाण्याने आपल्याला पीठ अगदी कठ्ठन भिजून घ्यायचं आहे. कोमटच पाणी घ्यायचं त्याला, जास्त गरमही नाही घ्यायचं आणि थंडही नाही घ्यायचं. अगदी छान इथे मी कोमट पाणी घेतलेलं आहे अगदी गुनगुना. तर त्याच्याने कठ्ठन अगदी थोडं थोडं लागत लागत आपल्याला पीठ भिजायचं आहे. एकदम पाणी नाही टाकायचं, अगदी थोडं टाकायचं, त्याप्रमाणे भिजवायचं. पातळ पीठ नाही करायचं. कठ्ठन असलं की त्याच्या छान अशा चकलीला काटे वगैरे आणि चकली छान पडते. हे बघा, अशा प्रकारे छान असं थोडं थोडं पाणी टाकून असं गोळा बनवायचा आहे आपल्याला, छान मळून घ्यायचा आहे. आता याला पाणी अगदी कंप्लीट झालं आहे बघा, पातळ नाही करायचा. आणि आता हे सगळं असं छान जमा करून घट्ट असा गोळा बांधायचा.
हे बघा, अगदी छान असा गोळा आपला झालेला आहे आणि छान याला आता 5 मिनटं रेस्ट द्यायचा आणि मग आपण याची चकली बनवून घेऊया. अगदी छान मऊ असा आहे बघा झालाय, ना पातळ ना जास्त कडक, अगदी मीडियम खूप छान झालाय. तर आता याला 5 मिनटं रेस्ट देऊया आणि मग चकली बनवायला घेऊ. आपल्याला साच्यामध्ये आता हे पीठ भरायचं आहे, तर लागेल तेवढंच घ्यायचं आणि त्याला थोडं चोळून घ्यायचं अगदी छान अशा प्रकारे. आणि बाकीचं पीठ आहे ते झाकून ठेवायचं, पण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हे पॅक करू. इथे हा ताट घेतलेला आहे, त्याच्यात आता चकली बनवून घेऊया. अगदी खालच्या याला असं राऊंड फिरवायचं म्हणजे अगदी छान आपली गोल चकली होते. हे बघा, इझी पडते. तुम्हाला किती साईज ठेवायची, लहान मोठ्या छोट्या त्याप्रमाणे ठेवू शकता. आणि लास्टचं आहे ते असं थोडं बोटाने प्रेस करायचं म्हणजे ते सुटणार नाही. हे बघा, इझी उचलता येते, अगदी छान अशी होणार आहे चकली. अगदी छान काटे वगैरे खूप छान आले चकलीला. हे सगळे चकले इथे मी पाडून घेते. असं गोल करून घ्यायचं.
अगदी छान इथे चकल्या बनवून झालेल्या आहे आपल्याला. तर मी अशा प्रकारे बनवून घेतलेल्या आहे आणि इथे सुद्धा तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम होतं आहे, हाय फ्लेमवर आधी गरम होऊ द्यायचं, नंतर मीडियम करायचं आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला छान अशा क्रिस्पी तळून घ्यायच्या आहे. आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात मी आता चकली टाकते. हे बघा, अगदी इझी उचलता येते आपल्याला चकली, अगदी इझी प्रकारे उचलली जाते हातामध्ये, काही नाही. तर अशा प्रकारे चकल्या टाकून घ्यायच्या आहे. तेलात अशा साईडने सोडायच्या. 4 ते 5 चकल्या अशा प्रकारे टाकून छान अशा मीडियम फ्लेमवर क्रिस्पी तळून घ्यायच्या आहे, अगदी गोल्डन ब्राऊन. अगदी हलक्या हाताने हलवायच्या त्यांना. आता ह्या अशा प्रकारे वर आल्या आणि छान झालेल्या आहे खालच्या साईडने, तेव्हा आता यांना आपण पलटून घ्यायच्या अशा प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे पलटून घ्यायच्या आहेत सगळ्या चकल्या आणि छान आता त्यांना होऊ द्यायचे आहे. यांचे बबल जेव्हा पूर्ण चालले जातात ना तेव्हा आपल्याला यांना काढायचे आहे. अशा झाल्या आणि मग लगेच काढले की आपल्याला वाटतं की ते तळले गेले आहेत, पण नाही, त्या आतमधून कच्चे असतात. तर अगदी छान अशा क्रिस्पी होऊ द्यायच्या आपल्याला थोडा वेळ. अगदी मीडियम फ्लेमवर छान तळल्या जातात, काही नाही करायची. अशी तळत आलेली आहे, अशा पलटत राहायच्या त्याला मध्ये मध्ये. अगदी अजून आपण याला 2 ते 3 मिनटं अजून तळून घेणार आहोत. हे बघा, आता बघा याच्यावरचे पूर्ण बबल गेलेले आहेत, म्हणजेच आपली चकली तळली गेली आहे. अशा प्रकारे तळली गेली की मग काढायची, म्हणजे ती शेवटपर्यंत छान अशी क्रिस्पी राहते, अगदी संपेपर्यंत. चकलीचा डब्बा खाली होतो ना तोपर्यंत क्रिस्पी राहते. टिश्यू पेपरवर छान काढून घेऊया. हे बघा, अगदी छान दिसते चकली. तर आता दुसऱ्या अशाच प्रकारे तळून घेते मी. बघा, तेलात असे छान सोडायचे आणि मीडियम फ्लेमवरच तळा. छान अशा पलटून घ्यायच्या. अगदी थोडा वेळ 2 ते 3 मिनिटांनंतर पलटायच्या चकली टाकल्यानंतर. छान अशा पलटून घ्यायच्या. हे बघा किती छान होत आहे. ह्या स्टेजला नाही काढायच्या, अगदी मी तुम्हाला सांगितलं त्याचप्रमाणे बबल अगदी पूर्ण हे झाले का, अगदी बबल पूर्ण गेले की मगच चकली काढायची, म्हणजे तुम्हाला ओळखता येईल ते. आणि छान अशा गोल्डन क्रिस्पी होऊ द्यायच्या.
अगदी थोड्या वेळात आपण तळून घेऊया. अगदी बबल असे छान गेलेले आहेत. तर आता हे आपली झालेली आहे आणि बघा अगदी क्रिस्पी छान तळली गेलेली आहे. तर हे काढून घेऊया. तेल काढून घ्यायचं त्याचं पूर्ण उशीवर काढायचं. बघा अगदी छान अशी मस्त झालेली बघू शकताय. अगदी छान क्रिस्पी आणि कलर पण छान आला आहे चकलींचा. अगदी छान रेडी झालेले आहेत. हे बघा तोडून दाखवते मी तुम्हाला. हे बघा आवाज येत असेल तुम्हाला. अगदी छान क्रिस्पी झालेले आहेत. हे बघा अगदी शेवटपर्यंत तुमची चकली अशीच क्रिस्पी राहणार आहे. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि सांगितलेल्या टिप्सनुसार सांगितलेलं आहे त्याप्रमाणे अगदी मेजरमेंट घ्या. अगदी परफेक्ट माप घेतलं की आपली वस्तू छानच बनते. मग ती चकली असो अगदी इझी तुम्ही केव्हाही बनवू शकता. मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, स्नॅक्स म्हणून तुम्ही खाऊ शकता. अगदी इझी केव्हाही बनवू शकता, ना भाजायचा त्रास ना काही. अगदी सोप्या पद्धतीने बनते. पीठ वगैरे आपल्या घरातच असतं. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली तुम्हाला नक्की कळवा. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.